ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि यानंतर राज्याच्या ग्रामीण भागात जाऊया आणि गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा घेऊया. लातूरमधली बातमी आहे. लातूरमधल्या पावसाच्या आणि पाण्याचं कायमच आकर्षण राहिलेलं आहे आणि तेच लातूरकर आता पावसाला नको म्हणतायत. याचं कारण मागच्या 3 दिवसांपासून झालेल्या पावसाने हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः हिरावून घेतलाय.
औराद शहाजनीच्या काशी मुल्ला यांची 6 एकर जमीन पाण्याखाली गेली आहे. या परिसरातील ते एकटे नाहीत. पावसामुळे परिसरातील शेकडो एकर जमिनीचं नुकसान झालंय. आता पाणी कधी ओसरतं आणि कधी एकदा शेत दिसतं याची प्रतीक्षा ते करतायत.
ते बघून माझ्या पोटात असं डाळ लागून गेलेलं आहे आणि काढणीला पैसे व्याजी काढून, व्याजी बट्टी काढून त्यांनी खर्च केलेला होता. आता हे सगळं शासनानं किंवा विमा कंपनीनं सहकार्य मदत करणे हे गरजेचं आहे. नाही प्रत्येक शेतकरी आत्महत्या नाही तर माझी स्वतःची तयारी पाण्यात जाऊन आत्महत्या करण्याची ही तयारी आहे.
खरं तर नदीकाठची शेती म्हणून कायमचं चांगलं उत्पन्न मिळायचं, पण यंदा पुरानं संपूर्ण शेत वाहून गेलंय. पूर्ण हंगाम गेल्यानं आता वर्ष कसं काढायचं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
माझा 5 ते 6 एकर ऊस पूर्णपणे आडवा पडला. आडवा पडला सोबतच पुराचा आलेला पाणी पूर्णपणे आज ऊसामध्ये बुडून पडून ऊस बुडून गेलाय. कर्ज काढून आम्ही ऊसाची लावण केली होती या आशेपोटी की त्याचं काहीतरी आम्हाला म्हणजे ऊसाचं उत्पन्नाचं काहीतरी आधार होईल, ते सुद्धा पाण्यात गेलं.
व्यंकट माने यांनी शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालनाचा व्यवसाय केला. मात्र पावसाच्या पाण्यानं त्यांची 7.5 एकर जमीन पाण्याखाली गेली. सोबत 40 कोंबड्याही पुरात वाहून गेल्या.
पुरा पाण्याखाली गेलंय. 2 जनावर होते, 2 जनावर अलीकडे काढू शकलो. शेजाऱ्याचे 12 होते, दोन्ही मिळून आम्ही काढू शकलो. कोंबडी आणू शकनी, पाणी वाढलं. 40 कोंबडी तिकडे पलीकडेच राहिले, कोंबडी मरून गेले. मेल्यात का आहेत का नाही ती मध्ये शेडमध्येच आहे, मग आता मेले.
सगळं पाणी झालंय.
हां, पुरा पाणी, पूर्ण शेत सारं पाणी आहे. 7.5 एकर जमीन.
त्या 7.5 एकरमध्ये काय काय लावलं होतं?
तूर, सोयाबीन हां, पूर्ण सोयाबीन गेलं.
पूर्ण गेलं. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सर्वत्र पाणीच पाणी दिसतंय. या पाण्यामुळे ज्या लातूरकरांना पाण्याचं कायमच आकर्षण राहिलेलं आहे ते आकर्षण या पाण्यानं अक्षरशः मातीमोल केलेलं आहे. कारण त्यांची स्वप्न, त्यांचं अर्थकारण या पाण्यानं अक्षरशः वाहून नेलेलं आहे.
सरकार मदत करेलही, मात्र ती मदत तुटपुंजी असेल. त्यामुळे हे शेतकरी आता हवालदिल झालेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन विजय कवाळेसह निशांत भद्रेश्वर, ABP माझा, औराद.